देवळाली प्रवरा नगरपरिषद निवडणुकीची धामधूम वाढत असताना आज प्रभाग क्रमांक 9 मधून एक महत्त्वपूर्ण उमेदवारी नोंदवली गेली आहे. सामाजिक कार्यात सक्रिय सहभाग आणि शांत स्वभावामुळे ओळख असलेले प्रशांत काळे यांनी सर्वसाधारण जागेसाठी नगरसेवक पदासाठी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. प्रशांत काळे यांनी गेल्या काही वर्षात प्रभागातील मूलभूत सुविधांच्या प्रश्नांना आवाज देत नागरिकांच्या अडचणी सोडवण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले असल्याचे स्थानिक नागरिकांकडून सांगण्यात येते आहे. प्रभाग क्रमांक 9 मध्ये रस्ते, वीज, पाणीपुरवठा, स्वच्छता, ड्रेनेज, सार्वजनिक सोयी सुविधा अशा अनेक प्रलंबित प्रश्नांचा नागरिकांकडून सातत्याने पाठपुरावा केला जात आहे. प्रशांत काळे यांनी या सर्व प्रश्नांना प्राधान्य देत प्रभागाचा सर्वांगीण विकास हेच आपले मुख्य लक्ष असल्याचे सांगितले. यावेळी धनंजय डोंगरे, ज्ञानेश्वर मोरे, सुभाष लोखंडे, प्रकाश मोरे, किरण मोरे, गोविंद खवडे, वैभव गिरमे आदींसह कार्यकर्ते, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. निवडणुकीचे वातावरण तापू लागले असून प्रभाग क्रमांक 9 मधील स्पर्धा आता अधिक चुरशीची होणार असल्याचे चित्र दिसत आहे. आगामी काही दिवसात प्रचाराला वेग येणार असून मतदार कोणावर विश्वास ठेवतात हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.
बोला. नमस्कार, मी प्रशांत रामचंद्र काळे. मी राहुरी फॅक्टरीतील अंबिकानगर प्रभाग क्रमांक 9 मधून आज अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. प्रभागातील राहिलेल्या बाकी असलेल्या सगळ्या समस्या आम्हाला आमच्या लोकलच्याच माणसाच्या हातून आमच्या त्या समस्या दूर होऊ शकतात. त्यासाठी सर्वानुमते मी आज आमच्या अंबिकानगर वासी आहे, वैष्णवी चौक आणि कॉलनी या ठिकाणाहून मी आज प्रभाग क्रमांक 9 मधून सर्वसाधारण पुरुष या प्रभागातून मी अर्ज आज दाखल केलेला आहे. धन्यवाद.